पनवेल तालुक्यात झपाट्याने वाढणाऱ्या नागरिकीकरणामुळे पाणीपुरवठ्याच्या प्रश्नावर नागरिकांच्या मनात मोठ्या प्रमाणात शंका निर्माण झाल्या आहेत. वाढती लोकसंख्या, नवे गृहप्रकल्प आणि औद्योगिक विस्तार यामुळे भविष्यातील पाण्याची गरज कशी पूर्ण होणार याबाबत चिंता व्यक्त केली जात आहे. याच पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांच्या निमित्ताने दिलेल्या एका विशेष मुलाखतीत आमदार प्रशांत ठाकूर यांनी पनवेल तालुक्यासाठीच्या पाणीपुरवठा नियोजनावर सविस्तर भूमिका मांडली. त्यांनी तालुक्यातील सध्याची परिस्थिती, भविष्यातील गरजांचा अंदाज आणि त्यानुसार आखण्यात आलेली शाश्वत पाणीपुरवठ्याची दिशा स्पष्ट केली. नागरिकांच्या शंकांना उत्तर देत दीर्घकालीन आणि टिकाऊ पाणीपुरवठा कसा सुनिश्चित केला जाणार आहे याबाबत त्यांनी ठोस माहिती दिली.
आत्ता तुम्ही जसं म्हणाला, डेव्हलपमेंट होणं फार महत्त्वाचं आहे, विकास होणं महत्त्वाचं आहे आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती यांनी सुद्धा त्यावरती आता फोकस करणं तितकंच महत्त्वाचं आहे. मात्र सर, जर बघितलं तर नागरी समस्या ह्या मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळतात, तर त्यामध्ये आपल्या परिसरामध्ये पाणी समस्या ही मोठी समस्या बनली आहे. तर मग ह्यासाठी काही उपाययोजना आपण आखलेल्या आहेत का आणि त्याविषयी आपण आपल्या नागरिकांना काय सांगाल?
पाण्याच्या बाबतीमध्ये आता या सगळ्या परिसरामधल्या लोकांच्या मनामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती शंका आहेत की नेमकं पुढच्या कालावधीमध्ये जसं जसं या परिसराचं नागरीकरण वाढेल तसं काय घडणार आहे.
हम्म.
आता या दृष्टिकोनातून एक आमदार या नात्यानं मी किंवा आमचे भाजपचे पदाधिकारी सातत्यानं प्रयत्न करतायत. पनवेलच्या ग्रामीण भागामध्ये एम जे पी काही ठिकाणी पाणी पुरवत आहे, एम I D C काही ठिकाणी पाणी पुरवत आहे. याचबरोबरीनं नवी मुंबई महापालिकेची पाईपलाईन जिथून जाते त्या काही गावांना नवी मुंबई महापालिका पाणी पुरवते आहे. अर्थात काही ठिकाणी मग नवी मुंबई महापालिकेच्या बरोबर आमचे संघर्ष झालेले आहेत, कारण जेवढा पाणी आम्हाला कोटा वाढून हवा आहे नवी मुंबई महापालिका ते द्यायला तयार नाही. म्हणून मग मधल्या कालावधीमध्ये मी फॉलोअप करायला सुरुवात केली की महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जी एक स्कीम करते न्हावा शेवा टप्पा तीन, या न्हावा शेवा टप्पा तीनच्या माध्यमातून आता पनवेल शहर महापालिकेचा भाग त्याच्यामधला कळंबोली या सगळा परिसर आहे आणि महापालिकेमध्ये नव्यानं वाढलेली गावं यांच्यासाठी पाणी त्या न्हावाशेवा टप्पा तीनमधून दिलं जाणार आहे.
हम्म. बरं.
विमानतळाच्यासाठी आणि करंजाडे याच्यासाठी सुद्धा त्या न्हावाशेवा टप्पा तीनमधलंच पाणी दिलं जाणार आहे. तर या सगळ्यामुळे या न्हावाशेवा टप्पा तीनचं पाणी हे लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. साधारणपणानं एप्रिल किंवा फार फार तर मे अखेरपर्यंत ही न्हावाशेवा टप्पा तीनची सगळी कामं पूर्ण होणं अपेक्षित आहे.
हम्म.
तर याच्या माध्यमातून किमान पंच्याहत्तर ते शंभर एम एल डी पाणी हे वाढणार आहे. आणि ज्याचा अर्थ असा आहे की या सगळ्या भागामधली आज असलेला जो पाण्याचा तुटवडा आहे पुढच्या पाच सात वर्षासाठी किमान तो त्याच्यातला तुटवडा हा पूर्णपणाने मिटणार आहे.
हम्म. बरोबर.
प्रधानमंत्री जल जीवन मिशन याची कामं देशात सगळीकडे सुरू आहेत आणि या माध्यमातून आता जवळपास प्रत्येक गावामधल्या पिण्याच्या पाण्याच्या टाक्या, त्यांच्या पाईपलाईन्स आणि त्याच्याच बरोबरीनं स्रोत याचंही आयडेंटिफिकेशन झालंय.
हम्म. हम्म.
काही ठिकाणी जिथे इथे या स्रोतातून पाणी जात नाही तिथं ते ग्राउंड वॉटर वापरतात, म्हणजे बोरिंग करून.
हम्म. बरोबर. हम्म.
तर हे टाळलं पाहिजे आणि तिथलं पाण्याची लेवल मेंटेन झाली म्हणजे शेतीलाही अडचण होऊ नये.
हम्म.
आणि मग काही गावांमध्ये अजूनही याचा प्रॉब्लेम होतो, तर हे घडू नये याच्या दृष्टिकोनातून आम्ही आता तिथे मोठे स्रोत जे आहेत किंवा शाश्वत जे स्रोत आहेत त्याच्यातून पाणी यावं याचा प्रयत्न करतोय.
हम्म. हम्म.
सध्या मार्च, एप्रिल, मे या तीन महिन्यामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष मोठ्या प्रमाणात होत आहे आणि मग या दृष्टिकोनातून आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे बैठका घेतल्यात.
खरंय. हम्म.
मुख्यमंत्र्यांच्या बरोबर दोन बैठका या संदर्भामध्ये पार पडल्यात पनवेलच्या पाणी पुरवठ्याच्यावरती, आणि मुख्यमंत्र्यांनी याच्या संदर्भात आढावा घेतलाय.
हम्म.
सिडको जसं उलवा नोड आणि परिसरामध्ये हेटवणे धरणाचं पाणी देतं, तसं सिडको आता बाळगंगा धरणाचंही काम पूर्ण करण्याच्या स्टेजवरती आहे, ते लवकर होईल.
हम्म. हम्म.
कोंढाणे धरण सिडको नैना परिसरासाठी विकसित करणार आहे आणि त्या माध्यमातून त्या नैना परिसराच्या पाण्याचा विषय सुटेल.
हम्म.
पनवेल महापालिका आणि शेजारचा ग्रामीण भाग आणि कर्जतमध्येही ज्या ठिकाणी हे धरण बनतंय, शिलार नावाचं धरण, त्या शिलार धरणाच्या माध्यमातून साडेपाचशे एम एल डी म्हणजे साडेपाचशे दशलक्ष लिटर प्रतिदिवस एवढं पाणी हे त्याच्यातून उपलब्ध होईल.
हम्म. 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 हम्म.
आणि मला असं वाटतं की त्यामुळे हे साखळी परत सतत चालू राहील.
बरं.
त्याच्या टेंडर झालंय, त्याच्या वर्क ऑर्डर झालेले आहेत, त्याच्यामुळे ते काम आता या निवडणुका संपल्या की लगेचच चालू होईल.
हम्म. हम्म. हम्म.
मोठा कार्यक्रम करणार त्याच्या दृष्टिकोनातून मला खात्री आहे सी एम त्या कार्यक्रमाला येतील, पण ते कार्यक्रम तो कार्यक्रम होईल आणि त्या दृष्टिकोनातून पुढच्या पिढ्यांची पाण्याची चिंता मिटू शकेल इतकी क्षमता त्या शिलार धरणाची आहे.
हम्म. हम्म. हम्म.